सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. चढता मथुरेची वाट आहे अवघड घाट. नको चालू तू दमान, धर हातामध्ये हात. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. ही प्रेमाची काया तू आठव ही छाया. जाऊ दोघेही मिळून चांगलं रान शोधाया. तुझं नि माझं नातं साऱ्या जगात राहू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. एका जनार्दनी राधा जाते कान्हाला शरण. जाते कान्हाला शरण. जाते कान्हाला शरण. नंदसुधाची जोडी साऱ्या जगात राहू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. सांभाळून चाल ग राधे रस्ता नाही बरा. काय सांगू तुला, 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. 12 वाजू दे वाजू दे वाजू दे. धन्यवाद.